नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. नांदेड पोलीस दलाच्या वतीने मिशन उडान योजनेअंतर्गत आज पोलीस मुख्यालय मैदान, नांदेड येथे दिनांक 3 मे 2025 रोजी रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या रोजगार मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळाला. हजारो तरुणांनी या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून खाजगी कंपनीमध्ये काम करण्याची संधी मिळाली. पोलीस मुख्यालय मैदान, नांदेड येथे हा मेळावा पार पडला. बेरोजगारीमुळे तरुण पिढी गुन्हेगारीकडे वळत आहे. <clears throat> त्यामुळे तरुण पिढीला रोज मिळावे आणि त्यांना नोकरीची संधी मिळावी, यासाठी नांदेड पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या संकल्पनेतून हा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. 100हून अधिक कंपन्यांनी यात सहभाग नोंद घेतला होता आणि शिवाय 10वी ते पदवी प्राप्त असलेल्या 11,000 तरुणांनी रोजगारासाठी नावनोंदणी केली होती. या रोजगार मेळाव्यात सुमारे 4000 बेरोजगार तरुण तरुणींनी विविध नामांकित कंपन्यांमध्ये नोकरी मिळाली आहे. या मेळाव्यातील विशेष बाब म्हणजे दोन्ही हाताने एका पायाने दिव्यांग असलेल्या एका तरुणाला, संदीप सातोरे याला 15,000 रुपयाची नोकरी मिळाली आहे. संदीपचे वडील हॉटेलमध्ये वेटरचे काम करत असताना ते थकून आज घरी बसलेले आहेत. संदीप आणि त्यांचा एक भाऊ काम करत आपल्या गरीब कुटुंबाला आधार देत आहे. संदीप याने आज रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान आपली प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की, मी आज रोजगार मेळाव्यात मुलाखत दिली. या मुलाखतीत मला युवा शक्ती या कंपनीत नोकरी मिळाले. त्यामुळे संदीपचे आई वडील, बहीण आनंदाने भारावले आहेत. संदीपने संधीचे सोनं केलं आहे. यामुळे संदीप नांदेड पोलिसाचे मनापासून आभार मानले. हे केवळ रोजगार नाही, तर स्वाभिमान आणि स्वावलंबनच्या दिशेने एक मजबूत पाऊल आहे. त्यातील पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, सूरज गुरव, अश्विनी जगताप आणि संपूर्ण नांदेड पोलीस दलाचे जिल्हाभरातून अभिनंदन होत आहे. लोकप्रतिनिधी यांना हा कार्यक्रम जमलेला नाही, पण लोकप्रतिनिधीला लाजवेल असाच कार्यक्रम नांदेड पोलीस दलाच्या वतीने करून या गोरगरीब शेतकरी, शेतमजुरांच्या मुलाला रोजगार मिळवून देण्याचे काम पोलीस अधीक्षक नांदेड यांनी हा मेळावा आयोजित करून केल्यामुळं त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.